विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान भगवान की जय, हनुमान की जय, राम महाराज की जय.
पवन सुत हनुमान की जय. सद्गुरु मोतीराम महाराज श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. श्री गुरुवे नमः. श्रीराम बैसला संचित वानर भार शोकाकुलित विभीषण दुःखे तळमळीत मदती येत आहार केवी.
हो केवी सांगितलं हनुमंतरायानं, भरतजी मला तुम्ही जेवण करा पाणी प्या म्हणता, जगाचा मालक उपाशी आहे ना, मला जेवता येत नाही. मायबाप असणार कसं वर्णन केलं?
स्वामी भरता विनंती ऐका मद द्यावे चरणोदक संभावना सकळिक तेने देख पाव
पावली. तुम्ही मला म्हणता ना त्याच्यातच मला सगळ्याला सगळं आलं.
तुझे चरण तीर्थ घेता विजय होईना सर्वता सौमित्रा उठविन तत्वता लंका नाता जीवघात.
हो वा जीव सांगितलं हनुमंतरायानं, भरतजी तुमचं चरण तीर्थ घेतल्यावर हे त्या सर्व काम यशस्वी होतील. रावणाला संपिणार आणि काय करणार?
उभवनी राम राज्याची गुढी तुटेल देवाची बांधवडी सीता सोडविन तातडी
हो वा
येते रोकडी आणि ना
आणि ना रावणाला संपीची सजा राजा बिभीषणाला देईन, सीताई साहेबाला आणि नानी काय करत?
म्हणून चरणी ठेविला माथा
हो
तव भरत मने मागुता
वा
काही विना विना कपिनाथा ते तत्वता ऐकावे.
ऐकावे. मग सांगितलं माझे काय दोन शब्द बोलले आवडीचे आहेत, मग कोणते बोलू लागले?
श्रीराम दर्शनाचित बहुत झाले उत्कंठित आज्ञे स्वतः आलो येथ काही मत चालेना.
हो चाले ना. सांगितलं मलाही देवाचं दर्शन, आता माझं मन उतायळ झालेलं आहे, पण आज्ञेस्त बाणाच्या मुळे मी आलेला आहे.
बाण तुझ सवे देईन त्यावरी करी आरोहण माझे वरचे लोटांगण श्रीराम आपण करावे.
हो करावे. तुम्हाला येळ होतो ना तर माझ्या बाणावर बसवतो आणि सांगायला एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार. आणि काय बोलले?
इतुके निकृत कृत्य झालो तुझे सनात.
हो. हो.
तू कृपाळू श्रीराम भक्त मनोगता रक्षावे.
वा. रक्षावे. तुमच्यामुळं कृती कृतार्थ झालो, इच्छा केली ते पावलो. आणि काय म्हणले?
श्रीराम नाम स्मरता तुझ श्रम नाही सर्वता, जाणून माझ्या मनोगता वचनार्था संपाद.
हो. संपाधी. तुम्ही देवाचं नाव घेता म्हणून तुम्हाला रात्रंदिवस जो देवाचं नाव घेतो ना, त्या व्यक्तीला आळस बांधू शकत नाही, कोणतीच गोष्ट काही करू शकत नाही. का तर माय बाप देव ज्याला आवडतो. ज्ञानोबाराय म्हणले ना, बहु आवडची जीवा पासोनी. आणि काय म्हणले?
ऐकोनी भरत वचन हनुमंत विश्वयापन, कोण उल्लंघी तुझे वचन,
हो. वा वा.
म्हणून चरण वंदिले.
वंदिले. हनुमंतरायानं सांगितलं, भरतजी तुमच्या शब्दाच्या मोरी एक पाऊल जाऊ शकत नाही.
वाचसी पडले महामौन, राहिला दोन्ही कर जोडून, येरे चापी सजनिया गुण, सिद्धी बाण लाविला.
लाविला. एका क्षणामध्ये बाण भात्यातून काढला, धनुष्याला लावलं. मग काय केलं?
भरत प्रेमाभूत प्रेमे बांधला कपिनाथ, सर्वता का नाही चले मात, बैसे पर्वत सह बाणाग्री.
हनुमंतराय सात बांधल्या, पाशात बांधल्या जाऊ शकत नाही, फक्त प्रेमात बांधलं. का तर प्रेम एवढा मोठा आहे तेवढं जगात मोठं काही नाही. महाराज म्हणले प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जाय हरी. आणि काय म्हणले?
करुणी प्रदक्षिणा मन घेतले तीर्थ चरण मागून, बाणी करिता आरोहण येरे संधान योजिले.
माय बाप असणार चरणतीर्थ मागून घेतला, भरताला प्रदक्षिणा केली, बाणावर बसले, बाण निघाला,
ओडी काढोनी कानाडी वरी बैसविला परवडी, गुणी जोडून धडाडी बाण प्रौढी सोडिला.
सोडिला निघाला बाणा, मी जातो आमुच्या गावा. मग
करोनिया रामस्मरण भरते सोडिला निज बाण, कपी करोनिया रामस्मरण गगनी बाण सबाण उसळला.
हो. देवाचं भजन केलं, बाण निघाला. बाण म्हणजे आता मंडपात आला. हा.
हनुमान जाता गगनात, गगन अवघे लखलखित, दिव्य तेज अद्भुत, तेजस्वा भास्वत आच्छादे.
हो. मायबाप असणार हनुमंतरायाच्या भक्तीचा प्रकाश पडला, आनंदाचा महाराज नंबर एक वर्णन केलं.
दिव्य विजृंभी
पुंडलिक.
पुंडलिका हृदय विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
भगवान की जय.
महाराज महाराज चक्क घेते. नाही नाही नाही.